आज भीमा कोरेगावच्या शौर्य दिनी छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज संभाजी राजे आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित दिले. त्यानंतर भीमा कोरेगावच्या स्तंभास मानवंदना देण्यासाठी स्वतः स्वयं संभाजी राजे आज छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज येऊन मानवंदना दिली आणि समाजात एक चांगला संदेश देण्याचं काम मी जे केलंय, ते माझी खूप इच्छा होती की बाबा आज शिवाजी महाराजांच्या घरचे संभाजी राजे आल्यामुळं समाजामध्ये जो काय आता 2018 नंतरचा जो काय वातावरण होतं, ते आता खरंच सांगतो, पुढच्या येणाऱ्या 2025 मध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये आपला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होईल. तर आता त्यांनी आल्यानंतर त्यांनी तुम्ही पाहिलं असेल संभाजी महाराजांचं काम किती ग्रेट आहे. त्यांनी आताच बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याचं पालकत्व घेण्याच्या इतपत त्यांच्या तोंडचा शब्द आहे की जर त्या मुंडेंना जर त्यांनी मंत्रिपदावर हाकललं नाही किंवा पालकमंत्रीपद त्यांना दिलं, तर मी स्वतः तिथं पालकत्व घेईल. म्हणजे एवढे अग्रेसिव्ह आणि एवढे चांगली भूमिका निभावणारे संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्ष आणि आपला पद्मश्री नामदेवदादा रसाळांचा दलित पॅंथर यांच्या मार्फत इथं दरवर्षी पाणी वाटप, खाऊ वाटप, पुढे पेरणा फाट्यावरती स्नेहभोजन, इथं विद्यार्थ्यांसाठी, येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या स्कीम्स, त्याचनंतर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि स्नेहभोजन अशा सगळ्या गोष्टी तिथं पेरणे फाट्याला केल्या आहेत. मी नीती मत्ताने दलित पॅंथरच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी या गोष्टी करत असतो. आज सर्व समाज बांधवाला नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा आणि शौर्य दिनाच्याही खूप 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 शुभेच्छा. येस.
धन्यवाद.